उदगीर तालुक्यातील हळी येथील maharashtra ग्रामीण बँक शाखेकडून मयत लाभार्थ्याच्या वारसास विम्याची मदत देण्यात आली आहे. वैजनाथ लिंबाळे, राहणार हळी, तालुका उदगीर, जिल्हा Latur येथील रहिवासी असून त्यांनी maharashtra ग्रामीण बँक शाखा हळी येथे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना चारशे तीस रुपयांचा विमा घेतला होता. अचानक हा व्यक्ती आजारी पडून काही दिवसांपूर्वी त्याचा मृत्यू झाला. काही दिवसांनंतर आरबीआय अंतर्गत मनीवॉइज वित्तीय साक्षरता केंद्र देवणी फील्ड कोऑर्डिनेटर आणि data entry operator Laxmikant More यांनी या कुटुंबाची भेट घेत त्यांच्या अकाउंट कुठे कुठे आहे त्याची तपासणी करत maharashtra ग्रामीण बँक शाखा येथील बँकेच्या पासबुकमधून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या योजनेतून इन्शुरन्स कपात झाले असल्याचं दिसून आलं. नंतर त्यांच्या वारसाला घेऊन कागदपत्राची पूर्तता करून बँकेत दाखल करण्यात आलं. तेव्हा maharashtra ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक धीरज जिंदे यांनी तात्काळ दखल घेत संपूर्ण कार्यवाही करत मैताचे वारस गोविंद लिंबाळे यांना दोन लाखाचा धनादेश देत विमाचा लाभ देण्यात आलाय आणि त्यांच्या कुटुंबाला शासनाकडून या विमाच्या आधारे आर्थिक हातभार लागल्याचं दिसून आलं. तरी सर्व नागरिकांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा वीस रुपयांचा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना चारशे छत्तीस रुपयांचा विमा घेणं आवश्यक आणि काळाची गरज आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना घेण्याकरिता फक्त वीस रुपये लागतात. एक वर्षासाठी अपघाती निधन झाल्यानंतर वारसास दोन लाखांचा विमा मिळतो. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना चारशे छत्तीस रुपये एक वर्षासाठी लागतात. जर अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर वारसास दोन लाखाचा विमा या योजनेचा लाभ घेता येतो. एकावेळी दोन विम्याचा फायदा घेता येतो. कुठल्याही शाखेत घेता येईल. हा विमा त्या कुटुंबाला फार मोठा आधार ठरू शकतो. तर जर कुणी काढला नसेल तर आपण आपल्या बँक शाखेतून हा विमा काढू शकता.
नमस्कार सगळ्यांना. मी maharashtra ग्रामीण बँक शाखा हळी इथे शाखा व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. तर माझ्या हातावरचाच तो विमा आहे. तर त्यांचा विमा आपण लगेच प्रोसेस करून जवळपास त्यांना दोन लाखाचा विमा प्राप्त झालेला आहे. तरीसुद्धा जर कोणी हा विमा काढला नसेल तर तुम्ही आपल्या हळी शाखेला भेट देऊ शकता आणि आपल्याकडे एक प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना तसेच प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असे दोन्ही प्रोडक्ट आहेत. ठीक आहे. तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजे जर तुमचे व वार्षिक वीस रुपये कपात होऊन तुम्हाला दोन लाखाचा विमा मिळतो. तसंच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना याच्या अंतर्गत तुम्ही चारशे छत्तीस रुपये वार्षिक कपात करून तुम्हाला दोन लाखाचा नॅचरल डेथवर तुम्ही कोणानी तो विमा काढला नसेल तर लवकरात लवकर शाखेत भेट द्या आणि आपला विमा काढून घ्या आणि स्वतःना सुरक्षित करून घ्या.
माझं नाव संजीव गोविंद लिंबाळे, रहिवासी राहणार हाळी. माझे मोठे बंधू जे होते हे maharashtra ग्रामीण बँकेचे खातेदारी होते. त्यांचं नाव वैजनाथ गोविंद लिंबाळे. ते ते आजाराने मृत्यू झाले. त्यांच्या नावावर जे जीवनज्योती विमा होता ते आम्ही डॉक्युमेंटली प्रोसेस करून कंप्लीट केला आणि maharashtra ग्रामीण बँकेने आम्हाला त्याचा सपोर्ट करून त्याचा दोन लाखाचा विमा आम्हाला मिळवून दिला.
प्रतिनिधी Pintu Kalwane, news today twenty four, Udgir, Latur.